दहिवडीपोलीसठाणे हद्दीत सध्या एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक प्रकार उघडकीस येत आहे. गावोगावी जर्सी गायींची संख्या वाढल्याने त्यांच्या नर जातीच्या वासरांची थेट कत्तलखान्याकडे अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे चित्र समोर आले आहे. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार वाहतूक पोलिसांच्या डोळ्यादेखत सुरू असताना त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याची चर्चा नागरिकांमध्ये जोर धरू लागली आहे. धामणी, ढाकणी, पळशी, म्हसवड आदी भागातून दररोज ओमनी, स्कॉर्पिओ, बुलेरो, पिकअप यांसारख्या वाहनांतून मोठ्या प्रमाणावर ही वाहतूक होत आहे. अनेक वाहनांवर बनावट नंबर प्लेट, काळ्या फिल्मी काचा लावून कायद्याला थेट आव्हान दिले जात आहे. भर दुपारी तसेच संध्याकाळी अंधार पडण्याच्या सुमारास ही वाहतूक निर्धास्तपणे सुरू असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. अकलूज आणि फलटणमधील अनेक व्यापारी आपल्या एजंटमार्फत अवैध जर्सी प्रजातींच्या नर वासरांच्या वाहतुकीचे रॅकेट चालवत असल्याची धक्कादायक माहिती लोकांच्या चर्चेमधून समोर येत आहे. या अवैध वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांमध्ये जर्सी गायींची नर वासरे तोंड बांधून, कोंबून अमानुष अवस्थेत भरली जात आहेत. प्राण्यांवरील क्रूरतेचा हा विदारक प्रकार सुरू असताना वाहतूक पोलिसांचे कमालीचे दुर्लक्ष अनेक प्रश्न उपस्थित करत आहे. इतकेच नव्हे तर अवैध वाहतूक करणारे आणि वाहतूक पोलीस यांच्यात मोठी मिलीभगत असल्याचे दबक्या आवाजात नागरिक बोलू लागले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या संपूर्ण प्रकाराबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही अंधारात ठेवून हा कार्यक्रम राजरोसपणे सुरू असल्याची चर्चा आहे. काही महिन्यांपूर्वी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी मोगराळे येथील कत्तलखाना उद्ध्वस्त करत संबंधितांवर कठोर कारवाई केली होती. त्या कारवाईनंतर दहिवडी परिसरातील अनेक हॉटेल व्यावसायिकांचे धाबे दणाणले होते आणि काही काळ हे प्रकार थंडावले होते. मात्र आता वाहतूक पोलिसांच्या आशीर्वादाने हे अवैध धंदे पुन्हा जोमात सुरू झाल्याचे बोलले जात आहे. वाहतूक पोलिसांच्या या भूमिकेकडे वरिष्ठ अधिकारी कुठल्या दृष्टीने पाहणार? जर्सी प्रजातींच्या नरवासरांची राजरोस चाललेली ही अवैध वाहतूक थांबणार का? प्राण्यांवरील क्रूरतेविरोधात वाहतूक पोलिसांचे डोळे उघडणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळण्याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागून राहिले आहे. जर तातडीने ठोस कारवाई झाली नाही तर कायद्याचा धाक संपल्याचा आणि अवैध कत्तल वाहतुकीला मोकळे रान मिळाल्याचा स्पष्ट संदेश जाईल, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत.